उपोषणाचा तिसरा दिवस, ना सरकारकडून अजून कुठलीही हालचाल होते ना जरांगे पाटलांना अजून देखील सरकारने केलेली समिती ही भेटायला आली. ज्या समितीचं काही काम नसताना देखील शिंदे समिती जरांगे पाटलांना काल भेटायला आली, परंतु अजून देखील देवेंद्र फडणवीस यांनी कुठलाही तोडगा काढलेला नाही. तर एकीकडे उद्या छगन भुजबळ हे ओबीसी नेत्यांची भेट घेऊन हे सरकारवर दबाव टाकतायत, तर तिकडे लक्ष्मण हाके बेगामी शादू शा अब्दुल्ला अशी गत ह्या लक्ष्मण हाकेंची झाली आहे. ओबीसीमधून आरक्षण हे भेटणं आता सिद्ध झालेलं आहे, कारण गॅजेट हे पूर्णपणे पुराव्यासकट आज एका वकील आणि एक शिक्षक यांनी सादर केलं मीडियासमोर. त्यांनी प्रश्न मांडले, आरक्षण कसं भेटतंय. हे सर्व गोष्टी पाहता छगन भुजबळ यांनी उद्या ओबीसीची बैठक बोलावली आहे. या बैठकीमध्ये निर्णय होऊ शकतो की सरकारवर अजून दबाव टाकला जाईल. तर अजून देखील फडणवीसांनी निर्णय कुठलाही घेतलेला नाही ना मराठा समाजाला अजून कुठला सपोर्ट मिळतोय. हे आरक्षण मिळण्यासाठी आंदोलनकारी हे रस्त्यावरती उतरले आहेत. तर आता हे आंदोलन कुठेतरी चिघळण्याच्या मार्गावरती दिसत आहे. तर मंडळी, आज दिवसभरामध्ये ज्या काय आज खासदार सुप्रिया सुळे आले होत्या त्यांना देखील मराठा समाजाच्या वतीने त्यांना घेराव घालून शरद पवार यांच्या विरोधात घोषणा देण्यात आल्या. शग शरद पवार हेच मराठा आरक्षणाचे मारेकरी आहेत असे देखील प्रश्न या घेरावमध्ये त्यांना विचारण्यात आले आहेत. हे आंदोलन नक्कीच चिघळण्याचं काम सरकार कुठेतरी नक्कीच कर करत आहे. तर मंडळी, प्रश्न असा पडला आहे की ज्या समाजाने या देशामध्ये देशाची ओळख आणि हिंदुत्व टिकून ठरलं त्या समाजावरती आज अशी वेळ आली आहे आणि त्या समाजाला आज कुठलाही समाज मदत करतोय. लोक मुंबईमध्ये गेले आहेत देशाची आणि आशिया खंडातली सर्वात श्रीमंत महानगरपालिका ज्याच्याकडे बघितलं जातं ती मुंबई महानगरपालिका आज भिकारी अवस्थेमध्ये दिसत आहेत ना कुठलेही आंदोलन करते यांना ती मदत करते. जेव्हा जेव्हा सोशल मीडियावरती व्हिडिओ व्हायरल झाले तेव्हाच महानगरपालिकाने संडास बाथरूम हे तैनात केले, जागोजागी टँकर पाण्याचे हे आले तिथं आलेत, कारण का सोशल मीडियाची पॉवर. तर मंडळी, हा विषय थोडा बाजूला टाकू. आज ज्या समाजावर वेळ आली आहे त्या समाजाच्या मदतीला धावून कोणीच येत नाही. जे वारंवार हिंदुत्वाचा मुद्दा उठवतात ते बाकी आज हिंदू संघटनावाले कुठे आहेत? मनोहर भिडे आज कुठे आहेत? मराठा समाजाची सर्व कोण दमकुंड या सरकारने केले आहे.
मोठ्या मोठाले जे संघटन आहेत, R S S, Hindu Mahasabha, आज हे कुठे आहेत? मराठा समाजावरती आज मुंबईमध्ये जी वेळ आली आहे या समाजाला ना मुंबईकर देखील सपोर्ट करतायत. शेवटी नाईलाजाने लोकांनी ग्रामीण भागातून चारशे तीनशे किलोमीटरवरून आपापल्या घरीवरून गाव जमावातून भाकरी करून शिदुरी म्हणून हे मुंबईला दाखल केले आहेत. परंतु आणि आज हे हिंदू संघटनवाले आहेत तरी कुठं? R S S, Bajrang Dal, Hindu Mahasabha हे फक्त हिंदुत्वाच्या नावाखाली मराठ्यांचा वापर करतात आणि आज मराठ्यांवर मुंबईमध्ये अशी वेळ आली आहे, आज त्यांच्यासाठी कोणीच धावून गेलेले नाही. हे उभ्या महाराष्ट्राने नाही तर देशभरात हा मेसेज गेला आहे की बघा सरकार या मराठ्यांसोबत महाराष्ट्रामध्ये कसं वागतंय आणि त्यांना काय वागणूक दिली जाते हे उभा महाराष्ट्र नाही तर सर्व जग बघतोय. हिंदुत्वाच्या नावाखाली भिडे हिंदू महासभावाले, आर एस एसवाले आज कुठे आहेत? आज त्या समाजाची मान तुम्ही खाली घालवण्याचं सरकारने देखील हे आज केलेलं आहे. तर मंडळी, आरक्षण ह्या बाबतीत अजून कुठलाही तोडगा काढायला देवेंद्र फडणवीस तयार नाहीत. उलट हे आंदोलन कसं चिघळण हेच हे सर्व लोक करू पाहत आहेत. छगन भुजबळ हे ओबीसी नेत्यांची उद्या बैठक बोलावतात, याच्या पाठीमागचं नेमकं चाललंय काय? शिंदे समिती तिचा काहीही संबंध नाही जरांगे पाटलांना भेटायला, तरी देखील शिंदे समिती भेटायला येते आणि जी समिती स्थापन केली आहे ती समिती अजून देखील ना मीडियासमोर येते ना जरांगे पाटलांसोबत चर्चा करण्याच्या मनधुनीमध्ये अवस्थेमध्ये आहे. का तर हे पूर्ण सरकार करतंय. सरकार माहीत आहे जर हे पुराव्यानिशी आणि रीतशीर जर हे कोर्टामध्ये गेलं तर मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण भेटायला काहीच वेळ लागणार नाही. परंतु हे आंदोलन जेवढं दाबता येईल तेवढं दाबून दाबून कुठेतरी आंदोलन चिघळून हे आरक्षण कसं मोडीत काढायचं हे पुरेपूर सरकारचा नियोजित प्लॅन आहे. तर मंडळी, तुम्ही या सर्व गोष्टींकडे कसं बघतात? तुमची प्रतिक्रिया कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला नक्की कळवा आणि लोकसंग्रह यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. जय महाराष्ट्र, जय शिवराय.